माझ्या बसवायची संधी मिळाली एवढं माझ्या माझ की ते चंद्रकांतांना चांगले कलावंत चांगलं घडवलं अशा या घराची कुस्ती आहे गणेश आणि या ठिकाणी मधुकरजी वांदळे साहेब सुभाषरावजी सन्नी समीपांदळेचे पिताश्री उपस्थित आपलं सहर्ष स्वागत आहे दोन्ही पाळायला निकि आपल्या आपल्याला शुभम शिवनाई

आम्ही त्या गोष्टी सांगाव्या लागतात बऱ्याच वेळा उत्साहपुरा असा हाबी शिकणारे आणि या गोष्टीवरती गणेशबाई कमते आदित्य कामटे यांच्या माध्यमातून दोन लाख रुपये इनाम आहे हो दोन गुंटेचा मग कोंडव्याचे पोलीस निरीक्षक वाशंकर साहेब यांचा सन्मान होतोय साहेबांनी केले आणि या ठिकाणी आमदार चेतनजी तुपे यांचा सन्मान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जरेंद्र भाव यांच्या शुभस्थितीत संपन्न होतोय यांच्या घरामध्ये हे आघात करा एक सुंदर सणाचे शक्ती रिक्षा रिक्षा पाटणकर साहेब यांचाही सन्मान जालिंदर भाऊ कांबडे यांच्या शुभास्ते संपन्न होत आहे गणेश भाऊ आणि जालिंदर भाऊ विनंती पाटणकर साहेबांनी गेले तीन दिवस आपला जो उत्सव चाललेला आहे त्याला चांगली सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त पुरवला जा आहे सल्लच्या कार्यक्रमापासून पुढच्या तमाशा आणि आज आकारा अतिशय सुंदर असं सहकार्य त्यांनी केलं आणि त्यामुळं हा उत्सव अतिशय चांगला पार पडला त्याबद्दल पाटणकर साहेबांचे आभार परवा पाटणकर साहेबांनी मार्गदर्शन चांगलं केलं त्यामुळं सर्वांना त्याच्या लक्ष राहिलं की या पोलीस खात्याचं पण लक्ष बोलव्यावर आहे नंबर दोन चे गोष्टी एक तुफान हे गोष्टी सोपरेला ད� སས སས སས

पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षा पीआय पाटनकर साहेबांकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री मी कुस्ती निवडत पाहणार हंगेश्वर माझा सिनियर फर्म्युशन मधला शुभर हा घ्या डेली राऊंड पोझिशन बिलकि बाउंड पोझिशन जपूर आतमध्ये

चंद्र कधी कधी शिक्षणाचा फायदा इथं होत असतो या या ठिकाणी शासकीय क्रीडा अधिकारी संदीपजी वांद्रे या गावचे जावई आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी जालिंदरराव कामटे माजी अध्यक्ष त्याप्रमाणे माजी सरपंच भरतसिंह धर्मावडे यांच्या शिवास्ते होईल संदीपजी वांदळेचा उद्योजक नरेंद्र सिंग गोळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं मैदानाच्या वतीनं त्यांचं स्वागत संदीप वांदळेसा या गावचे जावा येत होते नागपूरडी पाटलांचे जावा येत त्यांचा सन्मान जालिंदरबाबांच्या शिवास्ते होते वांदळेसरांना विनंती आपण व्यासपीठाच्या समोर व्हायचं आपला सन्मान फर्ग्युसन मधून सत्ता ग्रॅज्युएट आहे एम आणि गोखले इन्स्टिट्यूट मधून पोस्ट ग्रॅज्युएट आहे हो आणि आता एका चांगल्या कंपनी मध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय स्वतः नेण्याचा प्रयत्न हा आणि एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख म्हणजे कत्री मैदान मध्ये कला जालेंदर सकोना गावटे माझी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे आणि उद्योगपती ज्ञानबा नांदेव गावटे वंदे यांच्याकडे तीन लाख रुपये इनाम त्या कुस्तीवरती जालिंदर भाऊ वायफायला सप्लाय नाहीये वायफाय वाले वायफाय प्रोवाइडर कोण आहे इंटरनेट वाले सप्लाय नाही सप्लाय नाही का हा मंडप व्यवस्था पाहणार आहे अतिशय सुंदर आताचा घटना मानेवर ठेवला ओके मानातले त आजूबाजूला लाईट नाहीये तिथं लाईट नाही तू कनिशेवॉट वरती चालू करतो छातीचा आणि शिमनाळे कब्जा घेतला लाईट आलेली रे हाताचा घुटणा मानेवरती टेकवलेला आहे त्याचा जोडीदार बघतोय का आपल्या घरात एखादा असावा कोणाचं बोरगाय पैसे फिटले येताना काय आणलं नाही मी जाताना काय मी नाही अरे आया नंगा आहे का नंगा खाली हात आहे すご